जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने सिंधू जल करार स्थगित केला, तर या सिंधू जल करारानुसार कोणत्या नद्याचे पाणी पाकिस्तानला वापरता येते? तर हा जो सिंधू जल करार आहे या करारानुसार झेलम, सिंधू आणि चेनाब या तीन नद्याचं पाणी पाकिस्तानला वापरता येते. म्हणजे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, पाकिस्तान प्रशिक्षित दहशतवाद्यांनी बावीस एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम येथील बेसरन व्हॅलीत आलेल्या पर्यटकांवर हल्ला केला. त्यात किमान अठ्ठावीस पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला असून वीसहून अधिक पर्यटक हे जखमी झाले आहेत. आणि या हल्ल्याची जबाबदारी कोणी घेतली तर the resistance front या संघटनेने या हल्ल्याची जबाबदारी घेतली. ही संघटना पाकिस्तान स्थित लष्कर ए तैयबा या दहशतवादी संघटनेची उपशाखा आहे व या संघटनेने त्यांनी हा हल्ला केल्याचं जाहीर केलं आहे. मित्रांनो, हा जो सिंधू जल करार आहे हा भारत पाकिस्तान युद्धावेळी सुद्धा स्थगित करण्यात आला नव्हता, पण भारताने आता कठोर पावलं उचलत या भ्याड हल्ल्यानंतर हा सिंधू जल करार स्थगित केला आहे. या सिंधू जल कराराविषयी अधिक माहिती सांगायची झाली तर हा करार जागतिक बँकेच्या पुढाकाराने करण्यात आला असून या करारावर पाकिस्तानातील कराची येथे एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ रोजी जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानच्या आयुब खान यांनी स्वाक्षरी केली होती. या करारातील तरतुदीनुसार सिंधू, झेलम, चिनाब या तीन नद्यातील पाणी पाकिस्तानला वापरण्याचा अधिकार देण्यात आला, तर रावी, बियास, सतलज या नद्यावरील पाण्यावर पूर्णपणे भारताचा अधिकार स्थापित करण्यात आला. याशिवाय भारत सिंधू, चिनाब आणि झेलम या नद्यातील वीस टक्के पाणी वापरू शकतं. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिले क्वांटम कम्प्युटिंग गाव कोणत्या राज्यात तयार करण्यात येत आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच भारतातील पहिले क्वांटम कम्प्युटिंग गाव हे आंध्र प्रदेश या राज्यात तयार करण्यात येत असून आंध्र प्रदेशची राजधानी अमरावती येथे या क्वांटम कम्प्युटिंग गावाची निर्मिती करण्यात येत आहे. मित्रांनो, या प्रकल्पासाठी प्रमुख भागीदार हे I B M, Tata consultancy services आणि लार्सन अँड टुब्रो या कंपन्या असणार आहेत व या क्वांटम कम्प्युटिंगसाठीची जी बिल्डिंग आहे याची निर्मिती लार्सन अँड टुब्रोद्वारे करण्यात येईल आणि यामध्ये I B एमद्वारे प्रगत क्वांटम सिस्टीम बसवण्यात येतील. याबरोबरच हे सुद्धा नोट करून घ्या, आता आंध्र प्रदेशने अमरावती या शहराला पूर्णपणे अक्षय ऊर्जेवर चालणारे शहर बनवण्याच्या दिशेने वाटचाल सुरू केली असून असे झाल्यास अमरावती हे जगातील अशा प्रकारचे पहिले शहर असेल.
अलीकडेच आपण हे सुद्धा पाहिलं होतं की आंध्र प्रदेश सरकारने नागरिकांना व्हॉट्सॲपद्वारे सरकारी सेवा उपलब्ध करून देण्यासाठी मनमित्र हा उपक्रम सुरू केला. तसेच भारतातील तिसरे लॉन्चपॅड कोठे उभारण्यात येत आहे? तर आंध्र प्रदेशातील श्रीहरिकोटा येथे भारतातील तिसरं लॉन्चपॅड उभारण्यात येत आहे. व आता आंध्र प्रदेशने दोन हजार एकोणतीस पर्यंत गरिबीमुक्त होण्यासाठी शून्य गरिबी पी फोर धोरण या उपक्रमाची सुरुवात केली. पुढील प्रश्न पहा, अलीकडे चर्चेत असलेले क्लॉस शॉब हे कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेचे अध्यक्ष होते? तर हे जे क्लॉस शॉब आहेत हे डब्ल्यू ई म्हणजेच वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम या आंतरराष्ट्रीय संस्थेचे अध्यक्ष होते. आणि विशेष म्हणजे एकोणीसशे एकाहत्तर साली त्यांनी त्या संस्थेची स्थापना केली होती व आता चोपन्न वर्षानंतर त्यांनी या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. त्यांच्यावर बरेच गंभीर आरोप झाल्यानंतर त्यांनी या पदावरून राजीनामा दिला व आता सध्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचे अंतरिम अध्यक्ष म्हणून पीटर ब्रॉबेक लेटमाते यांची नियुक्ती करण्यात आली. बरं, या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचं मुख्यालय कुठे आहे? तर स्वित्झर्लंडमधील जिनेवा येथे या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचं मुख्यालय आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, कोणत्या देशाने जगातील पहिले सोने खरेदी ए टी एम सादर केले? तर आता अशा प्रकारचे जगातील पहिले सोने खरेदी ए टी एम हे चीन या देशानं सादर केलं आहे. मित्रांनो, हे जे ए टी एम आहे हे चीनमधील शांघाय या शहरात स्थापन करण्यात आलं असून याची निर्मिती किंग हुड ग्रुप या कंपनीद्वारे करण्यात आली. या ए टी एम विषयी सांगायचे झालं तर आपण एखादा सोन्याचा दागिना घेऊन या ए टी एममध्ये जाऊ शकतो आणि तो सोन्याचा दागिना या ए टी एममध्ये दिल्यानंतर हे ए टी एम मशीन तो दागिना वितळून त्याच्या शुद्धतेनुसार याची किंमत ग्राहकाच्या बँकेत थेट जमा करते. या पूर्ण प्रोसेससाठी किती वेळ लागतो? तर या पूर्ण प्रोसेससाठी वीस ते तीस मिनिट लागतात. आणि या मशीनचा फायदा म्हणजे यासाठी कोणत्याही कागदपत्राची आवश्यकता नसते. मित्रांनो, येणाऱ्या एक्झाममध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर लक्षात ठेवा, जगातील पहिले सोने खरेदी ए टी एम हे चीन या देशाने निर्माण केले. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय पंचायत पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये हवामान कृती विशेष पंचायत पुरस्कार श्रेणीत कोणत्या ग्रामपंचायतीने पहिले स्थान पटकावले? तर या हवामान कृती विशेष पंचायत पुरस्कार श्रेणीत डावा एस ग्रामपंचायतीने पहिलं स्थान पटकावलं आहे. ही जी डावा एस ग्रामपंचायत आहे ही आपल्या महाराष्ट्रातील गोंदिया जिल्ह्यातील एक ग्रामपंचायत असून या महाराष्ट्राच्या ग्रामपंचायतीने या श्रेणीत पहिलं स्थान पटकावलं असून दुसऱ्या स्थानावर कर्नाटक राज्यातील बीरडहली ग्रामपंचायत तर तिसऱ्या क्रमांकावर बिहार राज्यातील मोतीपूर ग्रामपंचायत आहे. या पुरस्कारांतर्गत प्रथम क्रमांकाच्या ग्रामपंचायतीला एक कोटी रुपये, द्वितीय क्रमांकाच्या ग्रामपंचायतीला पंच्याहत्तर लाख तर तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या ग्रामपंचायतीला पन्नास लाख रुपयांचे आर्थिक प्रोत्साहन देण्यात येतं. या पुरस्कारांतर्गत इतर दोन श्रेणीमध्ये सुद्धा पुरस्कार देण्यात आले आहेत, ते सुद्धा आपण पाहून घेऊया.
यातील आत्मनिर्भर पंचायत विशेष पुरस्कार श्रेणीत प्रथम क्रमांकाचा पुरस्कार तेलंगणातील मल ग्रामपंचायतीने पटकावला, द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार ओडिशाच्या हातबद्रा ग्रामपंचायतीने, तर तिसरा क्रमांक आंध्र प्रदेश राज्यातील गोलापुडी ग्रामपंचायतीने पटकावला आहे. आणि पंचायत क्षमता निर्माण सर्वोत्तम संस्था या श्रेणीत पहिला क्रमांक केरळ इन्स्टिट्यूट ऑफ लोकल ॲडमिनिस्ट्रेशनने पटकावला, दुसरा क्रमांक राज्य ग्रामीण विकास आणि पंचायती राज संस्थेने पटकावला, तर तिसरा क्रमांक हा आसामच्या राज्य पंचायत आणि ग्रामीण विकास संस्थेने पटकावला आहे. मित्रांनो, यंदाचा राष्ट्रीय पंचायती राज दिन कार्यक्रम हा चोवीस एप्रिल रोजी बिहारमधील मधुबनी जिल्ह्यातील लोहना उत्तर ग्रामपंचायतीत पार पडला असून येथेच्या पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन, महिलांसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातील कारकीर्द सुरू करण्यासाठी केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाने कोणत्या कंपनीसोबत करार केला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाने मायक्रोसॉफ्ट सोबत हा करार केला आहे. या कराराअंतर्गत देशातील सहा राज्यातल्या महिला विद्यालयांमध्ये तीस उत्कृष्टता केंद्राची स्थापना करण्यात येणार असून या केंद्रांमध्ये मायक्रोसॉफ्ट या कंपनीद्वारे दोनशे चाळीस तासांचे प्रशिक्षण अभ्यासक्रम सुरू करण्यात येतील. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, दोन हजार पंचवीसचा World Press Photo of the Year हा पुरस्कार कोणी पटकावला? तर यंदाचा World Press Photo of the Year हा पुरस्कार समर अबू एलोफ यांनी पटकावला आहे. समर अबू एलोफ हे पॅलेस्टिनी छायाचित्रकार असून यांनी गाझा सिटी येथे इस्रायली हवाई हल्ल्यात दोन्ही हात गमावलेल्या नऊ वर्षाच्या मुलाचा एक फोटो काढला होता. त्या फोटोसाठीच त्यांना आता World Press Photo of the Year या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. नेक्स्ट क्वेश्चन, बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या स्थापनेला किती वर्ष पूर्ण झाली? तर आता बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या स्थापनेला दीडशे वर्ष पूर्ण झाले असून या बॉम्बे स्टॉक एक्सचेंजची स्थापना कधी करण्यात आली होती? तर सतरा एप्रिल अठराशे पंच्याहत्तरमध्ये या बॉम्बे स्टॉक एक्सचेंजची स्थापना करण्यात आली असून यंदा सतरा एप्रिल रोजी या बी एस ईने आपले दीडशे वर्ष पूर्ण केले आहेत. यासाठी एक दीडशे रुपयाचं नाणंसुद्धा जारी करण्यात आलं. पुढील प्रश्न पहा, महाराष्ट्र बुद्धिबळ संघटनेद्वारे आयोजित फिडे महिला ग्रँड प्रिक्स बुद्धिबळ स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच कोनेरू हम्पी यांनी या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक मलेरिया दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक मलेरिया दिवस आहे हा दरवर्षी पंचवीस एप्रिल रोजी साजरा केला जातो व यंदा या दिनाची theme malaria ends with us, reinvest, reimagine आणि रिइग्नाइट अशी आहे. बरं, पहिल्यांदा या दिनाचं आयोजन कधी करण्यात आलं? तर दोन हजार आठमध्ये पहिल्यांदा हा दिवस साजरा करण्यात आला. या मलेरिया आजाराविषयी सांगायचं झालं तर हा आजार प्लाझ्मोडियम विवाक्स या आदिजीवामुळे होतो व याच्या प्रसारासाठी ॲनाफिलिस डासांची मादी कारणीभूत असते. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, लॉरियस वर्ल्ड स्पोर्ट्स अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसमध्ये World Sportsman of the Year या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच आर्मंड डुप्लांटिस यांना यात या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. यंदाचा Wisden Leading Cricketer in the World हा पुरस्कार कोणाला जाहीर झाला? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.